नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami-Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा शनिप्रदोष. या श्रावण महिन्यात दोन शनिप्रदोष आलेले होते. एक जो आपण सतरा ऑगस्ट रोजी केला, दुसरा आहे तो म्हणजे उद्या एकतीस ऑगस्ट रोजी आहे. उद्या शनिप्रदोष आहे, श्रावणा श्रावण महिना पण आहे आणि त्याच्यावरती म्हणजे पुष्य नक्षत्र आहे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की पुष्य नक्षत्र किती महत्त्वाचं असतं, त्यामुळे उद्या हा त्रिकोणी योग बनलेला आहे आणि उद्या सर्वार्थ सिद्धी योग पण आहे. बघ बघा आता ज्या लोकांना प्रदोषाचं व्रत सुरू करायचं आहे ते उद्यापासून सुरू करू शकतात. आता ज्यांना सुवेर, सुतक किंवा ज्यांचे पिरियड्स आहेत ते पुढच्या महिन्यातली कुठलीही कुठलाही प्रदोष जेव्हा येईल, महिन्यात दोन प्रदोष असतात, जसं एकादशी दोनदा येते तसं महिन्यात दोन प्रदोष येतात, तर कुठल्याही प्रदोषमध्ये तुम्ही सुरू करू शकता. आता बघा, उद्याचं का महत्त्वाचं आहे? एक तर संतानप्राप्तीसाठी शनिप्रदोषाचं व्रत केलं जातं. शनिप्रदोष वर्षातनं दोनदा किंवा तीनदा किंवा यावर्षी चारदा आलेले आहेत आणि या यावर्षीचा शेवटचा शनिप्रदोष अठ्ठावीस डिसेंबर रोजी शेवटचा शनिप्रदोष आहे. तर बघा, प्रदोषाचं व्रत हे फक्त म्हणजे संतानप्राप्तीसाठी नाही, श शनिप्रदोष हे फक्त संतानप्राप्तीसाठी आहे. पण जनरली तुम्हाला जर नोकरी पाहिजे असेल किंवा तुम्ही जर काही बिझनेस करणार असाल, तुम्हाला जर मार्ग सापडत नसेल किंवा असं आहे की मुलगा घरी बसलेला आहे आणि त्याला नोकरी लागत नाही आहे, तर तर त्या मुलांनी किंवा मुलींनी प्रदोषाचं व्रत हे नक्की करावं. जर त्यांना झेपत नसेल तर त्यांच्या त्यांच्या आईंनी केलं तरीही चालेल. उद्यापासून तुम्ही चालू करू शकता. बघा, दर महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात. तुम्ही जर आता उद्याचं जर तुम्हाला जमला नाही तर पुढच्या महिन्यामध्ये कुठलाही प्रदोष येईल त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. आता जी लोकं उद्यापासून करणार आहेत त्यांनी काय करायचं आहे हे मी सांगते. बघा, आता प्रदोष व्रत जे आहे ते मी तुम्हाला सांगितलं की संतान प्राप्तीसाठी, त्याच्यानंतर नोकरीसाठी, किंवा तुम्ही जर बिझनेसमध्ये खूप लॉसमध्ये गेलाय तर त्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला बिझनेस करायचा आहे का पण कळत नाही की कुठला करावा किंवा कोणी प्रॉपर तुम्हाला माणूस सापडत नाही आहे, तर तुम्ही संकल्पयुक्त त्याच्यासाठी सुद्धा करू शकता, दारिद्र्य निवारणासाठी सुद्धा करू शकता आणि तुमची फायनान्शियल स्टॅबिलिटी तुम्हाला यावी म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. तर प्रदोष व्रत फक्त संतान प्राप्तीसाठी नाही आहे, तर हे क्लिअर झालं तुम्हाला. आता दुसरी गोष्ट, जेव्हा प्रदोष व्रत करतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे की भगवान शंकरांना जे प्रिय आहे ते म्हणजे रुद्राभिषेक. आता रुद्राभिषेक म्हटलं की खूप टेन्शन येतं, कारण एक दीड तास जातो एवढ्या सगळ्या सेवा करायला. तर आज मी तुम्हाला साधी आणि सोपी सेवा सांगणार आहे, पण तेवढंच तुम्हाला त्याचं फळसुद्धा तेवढंच मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, छान मांडणी करून घ्यायची आहे, दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे. एक वेळा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. तर गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर गळती लावायची आहे आणि शंकरांच्या पिंडीवरती तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. बघा, भगवान शंकरांना सगळ्यात प्रिय आहे ते म्हणजे जल किंवा पाणी. आता तुम्ही कच्च्या दुधाने, गाईच्या कच्च्या दुधाने करणार असाल तर काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ते सुद्धा करू शकता. शिवपिंडी छान धुवून पुसून घ्या, त्याच्यानंतर जला जलाभिषेक करा. आता हे करताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष तुमचं म्हणून झालंय. आता जेव्हा तुम्ही पाणी घालाल तेव्हा तुम्हाला पहिलं म्हणजे shiv mahimna stotra, तुम्ही संस्कृत प्राकृत कुठलंही म्हटलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक खेपा रुद्राध्याय म्हणायचा आहे, संस्कृत प्राकृत कुठलंही म्हटलं तरी चालेल, नाहीतर यूट्यूबवरती लावून द्या. त्याच्यानंतर अकरा खेपा महामृत्युंजय जप तुम्हाला म्हण महामृत्युंजय जप तुम्हाला अकरा खेपा म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायचं आहे. आता रुद्र अध्याय झाल्यानंतर शिवपिंड छान काढून घ्या, ते पाणी जे आहे ते छान तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी ते पिऊ शकता. त्याच्यानंतर शिवपिंड छान पुसून घ्या, भस्म लावा, त्याच्यानंतर चंद अष्टगंध लावा, चंदनाचं अत्तर असेल तर भगवान शंकरांना ते खूप प्रिय आहे ते लावा. पांढरी फुलं, धोत्र्याचं फूल मिळालं तुम्हाला, फळ मिळालं तर ते अर्पण करा. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक बेल पान घेऊन शिवअष्टोत्तर नामावली म्हणू शकता. आता तुम्हाला एकशे आठ बेल मिळाले नाही, काहीही टेन्शन घेऊ नका. एक, तीन, पाच, अकरा कितीही बेल मिळाले तर एक हातात धरायचं, शिवाष्टोत्तर नामावलीतलं एक नाव घ्यायचं, शिवपिंडीवरती तो बेल फक्त तिथं नेऊन स्पर्श करायचा, जसं इथं मी तुम्हाला दाखवते आहे तसं तुम्ही पूर्ण एकशे आठ नावं घेऊन तो एक जरी बेलपान मिळालं तरी तुम्ही ते अर्पण करू शकता. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका, जेवढे बेलपान मिळतात तेवढं त्याच्यामध्येच तुम्ही ही सेवा करा. हे झाल्यानंतर तुम्हाला इथं दही आणि भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. शंकर भगवानांना दही भाताचाच नैवेद्य दाखवतात, बाकी तुम्ही काही दाखवलं नाही तरी हरकत नाही. पांढरे अक्षता वाहा, त्याच्यानंतर दही भाताचा सुंदर नैवेद्य दाखवा आणि त्याच्यानंतर घरातल्यांना सांगा की आरतीला या. आता गणपतीची आरती, महादेवांची आरती, कुठलीही एक देवीची आरती, म्हणजे जसं आपण शंकर आणि पार्वती आहे त्यामुळे एक देवीची आरती, भले मग तुम्ही दुर्गे दुर्घट भारी म्हणा आणि स्वामींची आरती, असं चार आरत्या म्हणा आणि नंतर कापूर आरती मात्र करायला विसरू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचं कुठलंही काहीही जेव्हा पूजा मांडता तेव्हा शेवट कापूर आरती आपण जी करतो, घालीन लोटांगण वंदीन चरण, हे कापूर आरती आपण करायची आहे. धूप दीप जे काय तुम्हाला अवेलेबल असेल तुमच्याकडं ते नक्की लावा. ह्याच्यानंतर ही पूजा तुम्हाला अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही प्रदोषाची पूजा कराल ही अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, तुम्हाला पांढऱ्या अक्षता वाहायच्या आहेत. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर पांढऱ्या अक्षता पिंडीवरती वाहायच्या आहेत. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा परत तुम्ही दही भाताचा नैवेद्य पण दाखवू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं सोयीस्कर. दूध साखर दाखवलं तरीही चालेल, दही भात दाखवला दुसऱ्या दिवशी परत तरीही चालेल, कारण वर्किंग डेज असतात, गडबड असते. तर आणि मग तुम्ही ही पूजा काढून ठेवू शकता. तर अगदी साधी सोपी अर्ध्या तासात होणारी, अजिबात तास तास दीड दीड तास बसू नका, अर्ध्या तासात होणारी ही पूजा आहे. पण ह्याचा प्रभाव किंवा ह्याचे रिझल्ट्स हे शंभर टक्के तुम्हाला मिळतील. बघा, मी तुम्हाला असं म्हणत नाही की चार प्रदोष पूजा झाल्यानंतर लगेच तुम्हाला पैशांची बारिश होईल किंवा लगेच तुम्हाला प्रमोशन मिळेल, नाही. कारण थोडा वेळ हा कायम प्रत्येक गोष्टीला लागतो आणि त्यावरून कलियुग आहे आणि आपण किती प्रयत्न करतो, आपण किती कष्ट करतोय, आपण किती मेहनत करतो ह्याच्यावर पण गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळे ते पण करा, प्रयत्न पण करा आणि अध्यात्माची साथ पण तेवढीच साईड बाय साईड तुम्ही नक्की घ्या. त्यामुळे उद्यापासून जे जे प्रदोष व्रत सुरू करणार आहेत ते उद्यापासून नक्की करा. उद्या अगदी सुवर्ण योग आहे, पुष्य नक्षत्र पण आहे आणि असं म्हणतात पुष्य नक्षत्रावर केलेली कामे किंवा चालू केलेलं काहीही चांगली कामे ही कधीच फेल जात नाही. त्यामुळे उद्याचा योग मात्र चुकवू नका. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.